हॅलो, हाय, नमस्कार. तुझं स्वागत आहे tellygappaमध्ये. पहिल्यांदा कशी आहेस तू?
मी मस्त आहे, तू कशी आहेस?
मज्जेत, खूप छान. ऑल the way Satara सोडून मुंबईला पोहोचलाय तुम्ही. निमित्तही खास आहे, paaru आणि सावलीचा महासंगम होतोय. तर हा शूट आणि हा सगळा प्रवास कसा चाललाय?
मुंबईत आलोय किंवा मुंबईत जाणार आहोत या विचारानेच मला मस्त वाटतं की चला आपल्या घरी जायला मिळणार आहे, आईला भेटता येणार आहे, आईच्या हातचं छान छान खायला मिळणार आहे. सो त्या कारणाने तर मी खुश असतेच. शिवाय महासंगम म्हटला की सगळ्या कलाकारांना भेटता येतं, त्यांच्यासोबत एक वेगळा एक्सपिरियन्स मिळतो, काही गोष्टी शेअर होतात, काही मित्रमैत्रिणी होतात. ऑफ the screen म्हणते मी. आणि ऑन स्क्रीन तर काही ना काही घडामोडी, काही ना काहीतरी सुरू असतातच गोष्टी.
चालेल.
त्यामुळे ऑन स्क्रीन तर काम करायला मज्जा येतेच, पण ऑफ स्क्रीन जेव्हा आम्ही सगळे एकत्र असतो तेव्हा वेगवेगळ्या प्रकारची मज्जा करतो. म्हणजे एकमेकांबद्दलची काळजी, प्रेम, त्या सगळ्याच गोष्टी वाढतात. त्यामुळे महासंगम म्हटला की एक कुठेतरी असं होतं की अरे खूप काम करायचं किंवा खूप हेक्टिक स्केड्यूल असणार आहे, त्या गोष्टी तर येतातच मनात. पण एक पॉइंट असतो की चला पुन्हा एकदा सगळ्यांसोबत काम करायला मिळणार आहे, सगळे पुन्हा एकदा त्यानिमित्ताने भेटणार आहोत.
सगळ्यांना.
त्यामुळे महासंगम म्हटलं की खरंच आमचा सगळ्यांचाच महासंगम होतो.
येस. ऑफस्क्रीन सुद्धा ती मस्ती धमाल असतेच आणि आताच मला कळलं की तुमची जेवणाची सुद्धा पार्टी होणार आहे. सावलीने काहीतरी घरून मागवलंय.
<laughs>
काय सांगशील?
अरे म्हणजे तिची आई म्हणजे खूप कमाल आहे. म्हणजे आम्ही फक्त म्हटलं ना की यार प्राप्ती हे खायचंय, तू प्रॉन्स कधी आणशील, तू सुरमई कधी आणशील, तर प्राप्ती वॉज लाईक की मी आणते ना, काय पाहिजे तुला, काय पाहिजे तुला, काय पाहिजे, असं ती सगळ्यांना, ती सगळ्यांसाठी बिचारी घेऊन येत असते. आणि सगळे ना ब्रेक झाला की वाट बघत असतात, अरे प्राप्ती कुठे गेली, प्राप्ती प्राप्ती जेवायचंय. सो आम्ही सगळे एकत्र जेवायला बसतो. मला असं सगळ्यांसोबत जेवायला नाही आवडत, मला माझी माझी स्पेस लागते, मला एकटीला जेवायचं असतं किंवा माझे काही कॉल्स असतात, मला माझ्या फॅमिलीसोबत तितकाच एक वेळ मिळतो, त्यामुळे मला शक्यतो एकटीला जेवायला आवडतं.
वेळ मिळतो, बरोबर.
पण आता इथे आले, महासंगम कशाला म्हणतात, सो सगळे एकत्र मिळून मिसळून आम्ही जेवायला बसतो, एकमेकांसोबत काही पदार्थ शेअर करतो.
हां.
सो येस, प्राप्तीची आई आम्हाला वेगवेगळे पदार्थ बनवून देते आणि आम्ही खूप आवडीने खातो, कारण काकू खरंच खूप उत्तम जेवण बनवतात आणि घरचं खाल्ल्याचं फील येतं. त्यामुळे आज सुद्धा आमची मेजवानी आहे, कुणीतरी काहीतरी चिकन मागवलंय सगळ्या युनिटसाठी, प्राप्तीने फिश आणलंय, मग संकेतने सुद्धा म्हणजे सारंगने सुद्धा सगळ्यांसाठी सुरमई मागवली आहे.
अरे वा. सुरू.
सो आज मज्जा आहे आमच्या सगळ्यांची.
अरे वा, म्हणजे इथे पार्टी सुरू झालेली आहे, पण दुसरीकडे दिवाळीचा सण सुद्धा तोंडावर आलेला आहे.
येस,
त्याची तयारी सुरू झाली आहे का घरी?
तुला वेळ देता येतोय का?
अजिबात नाही. मी फ्रँकली स्पीकिंग मला अजिबात वेळ देता येत नाहीये किंवा फक्त फोनवर विचारपूस होते की कुठपर्यंत तयार आहे. म्हणजे मी आता माझ्या आईकडे राहतेय, तर आईकडे सुद्धा मला ना असं जाऊन काही शॉपिंगसाठी वेळ काढता येत नाही. बिचारी म्हणते आपल्याला हे घ्यायचंय ते घ्यायचंय, पण तिच्यासोबत जाऊन तिच्या आवडीचं किंवा आम्हाला काय आवडतं त्या गोष्टी सुद्धा करता येत नाहीये. मध्येच असा वेळ मिळाला तर मग मी जाते, मग मला घेऊन कुठेतरी शॉपिंग की आपण हे घेऊया ते घेऊया, म्हणजे वेळात वेळ काढून छोट्या छोट्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करते. तितकीच काही ती मदत, बाकी फराळ किंवा घरातलं डेकोरेशन किंवा बाकी साफसफाई या गोष्टींमध्ये तर अजिबात वेळ मिळत नाही आता. किंवा माझ्या सासरी सुद्धा मला फक्त इतकंच फोन करून विचारता येते की तयारी झाली आहे का, काही वेगळं करायचंय का, किंवा शॉपिंगचं काही करायचंय का, किंवा फराळाचं काय करायचंय, हे इतकंच फोनपर्यंत, बाकी नाही.
फोनवरच जे काही. बरं. पण या आधीची दिवाळी कशी असायची? हल्ली तर खरंच वेळ देता येत नाही कारण सगळंच हेक्टिक शेड्यूलमध्ये असल्यामुळे. या आधीची दिवाळी तुझी कशी असायची? सेलिब्रेशन कसं असायचं? आणि शरयूला फराळ बनवता येतो का? तिला खायला काय आवडतं फराळात?
<laughs> ओके. फराळ बनवता नाही येत, पण आईला थोडीफार मदत करायची किंवा चकल्या जर ती बनवत असेल तर ती एक अशी लाईन काढून देणार, तर त्या मी गोल गोल करायच्या किंवा त्या चकलीचं जे साधन असतं ते त्याने चकली काढण्याचा प्रयत्न केलाय मी.
हां. हां. सारण भरायचं.
शेवया पण बऱ्यापैकी थोड्याफार मला येतात, कारण ते सोपं असतं, ते तेलामध्ये डिरेक्टली ते टक करून ते पडतातच शेवया.
हं.
शिवाय मला चकली, मला तिखट पदार्थ जास्त आवडतात, सो चकली, शेवया आणि गोडात विचारायला गेलं तर बेसनाचा लाडू मला प्रचंड आवडतो. तर येस, त्या गोष्टी मला खायला आवडतात. आणि फराळ ॲज सच मी कधी केला नाही आहे, फक्त थोडीफार जी काही मदत असते किंवा टाइमपास करत करत आईने जर एखादं काम केलं तर त्याला डबल काम कसं करायचं हे मला परफेक्टली येतं.
<laughs>
सो आईची हिंमतच होत नाही की ये मला मदत कर. सो असं कधी झालंच नाही की मी फराळ केला किंवा काय. तर आधी आत्तापर्यंतची दिवाळी म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं, जिथपर्यंत आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही फटाके वाजवायचो.
हं. हं.
म्हणजे तेही मी फक्त फुलझड्या आणि पाऊस चक्र इथपर्यंतच मी फटाके वाजवले आहेत.
हं. वाह!
बॉम्बमध्ये म्हणायला गेलं तर ते छोटे छोटे ते रेड कलरचे असतात ना, काय बोलतात त्याला, ती काय लवंगी बॉम्ब असतात, लवंगी ते समथिंग काहीतरी, तितकंच मी वाजवलं.
लड. हां, लवंगी मिरी. हां, हां, हां.
ते रशी बॉम्ब, सुतळी बॉम्ब आणि ते लक्ष्मी बॉम्ब वगैरे ते कधीच नाही वाजवले, कारण मला भीती वाटते, मला आग, आवाज वगैरे या गोष्टींची प्रचंड भीती वाटते.
भी
सो मज्जा मज्जा म्हणून दिवाळी आहे म्हणून मग ते फुलभाज्या, ते त्यातली तुडतुडी नावाचा एक प्रकार असतो, त्यातनं चट आवाज येतात.
येस. आवाज येतो.
सो ते माझ्या आवडीचे फटाके आताही आवडतात. पण जसं जसं आम्ही मोठं होत गेलो तसं तसं आम्हाला सगळ्यांना, आमच्या भावंडांमध्ये सगळ्यांनाच असं कळायला लागलं की याने खूप पोल्युशन होतं, त्याच्या आवाजाने माणसांना त्रास होतो, इनफॅक्ट प्राण्यांना जास्त त्रास होतो. त्यामुळे आम्ही शक्यतो आत्ता आम्ही फटाके वाजवत नाही.
ही झाली तुझी आताची दिवाळी. आता या आधीची दिवाळी, यापुढे कसं काय प्लॅन आहे? यावर्षी सुट्ट्या मिळणार आहेत का?
सुट्टी मी घेतली पण आता मिळेल की नाही माहिती. मिळाली तर माझ्या सासरच्यांसोबत, माझ्या नवऱ्यासोबत मी सेलिब्रेट करणार आहे.
अरे वा, ओके. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील महासंगम आणि दिवाळी?
महासंगम तुम्ही बघा, कारण खरंच यावेळेचा महासंगम खूप इंटरेस्टिंग आहे. आम्ही करताना सुद्धा कधी कधी आम्हाला असं होतं की आम्ही काय करतोय, पण नंतर ते स्क्रीनवर जेव्हा दिसतं तेव्हा ते वेगळंच काहीतरी असतं आणि खूप असं इंटरेस्टिंग आहे. सो प्रेक्षकांना मी विनंती करेन की सगळ्यांनी हा महासंगम आवर्जून पहा. महासंगम संपल्यानंतर paaru देखील पहा, सावली देखील पहा. आणि जाता जाता मी इतकंच म्हणेन की दिवाळी येते तर दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा.
तुला सुद्धा दिवाळीच्या खूप शुभेच्छा. Thank you so much.
Thank you so much. Thank you.
Thank you.